त्यांचं स्वागत करूया. महाराज साहेबांचं आगमन महाराष्ट्राच्या सुरक्षेमध्ये ठेवलेला एक मानाचा तुरा, त्यांचं स्वागत करूया.
आदरणीय तानाजी गोपीनाथ विधानसभेत एकशे चौसष्टच्या विधानसभेच्या नकाशावरती नंबर क्रमांक एक ला आणणारे फलटणचं शांत, संयमी, अभ्यासू नेतृत्व आणि फलटण तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय दीपकरावजी चव्हाण साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. एकदा जो तुम जिओ हजार साल, साल के दिन हो पचास हजार. खऱ्या अर्थाने जनसामान्यातल्या आवडतं व्यक्तिमत्व म्हणजे संकट किती बी येऊ द्यात, माझा राजा माझ्यासाठी खंबीर आहे. आणि याच रामराजे श्रीमंत रामराजेंच्या मार्गदर्शनाखाली आणि राजे गटाच्या आशीर्वादानं ताकदीने उभं राहणारे व्यक्तिमत्व, लोकनियुक्त सर्वांचे लाडके सरपंच, त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हा आपण सोहळा साजरा करतोय.
जे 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 हवं ते ते तुम्हा मिळो. आणि भाग्यवंत या शब्दाचा अर्थ बापूराव तुमच्याकडे पाहून अवघ्या जगाला कळो, अवघ्या जगाला कळो. नीतिवंत व्हा, कर्तृत्ववंत व्हा, समर्थवंत व्हा, नवे नवे औक्षवंत व्हा. तुमचं आयुष्य शेकडो वर्षांचं असो. तुमच्या हातून सामाजिक राजकीय नेतृत्वाची खऱ्या अर्थाने शिलेदार म्हणून महाराज साहेबांच्या अधीन तुम्ही राहो, हेच तुम्हाला कार्यकर्तृत्व वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा संघर्ष जितना बडा संघर्ष उतनी शानदार जीत. मंचावरती असणारे अत्यंत सर्व मान्यवरांच्या या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होतोय. जिल्ह्याचे नेते माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत सुंदर अशा वातावरणामध्ये.